नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब सुरू झाला असून याचा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर परिणाम होणार आहे. याच्या हवामानात काही बदल होतो का तेही आपण बघणार आहोत. उत्तर भारतात अतिउत्तरेला एक WD देखील सक्रिय आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. आज हवामानामध्ये बऱ्यापैकी थंडी राहिलेली आहे. थंडीचे लाट महाराष्ट्रामध्ये कायम आहे. उद्या देखील थंडीची लाट महाराष्ट्राच्या बहुतांश भागात कायम आहे. थंडीचं प्रमाण 20 तारखेला काही अंशाने महाराष्ट्रातून कमी होणार आहे. अगदी 21 तारखेला थंडीचं प्रमाण कमी आहे. 22 तारखेला थंडीचं प्रमाण कमी आहे. 23 तारखेला मात्र पूर्व विदर्भातून थंडीची लाट पुन्हा सुरू होते आहे. 24 तारखेला तीच परिस्थिती आहे. 25 तारखेला विदर्भात थंडीची लाट आहे. 26 तारखेला ती थंडीची लाट कायम आहे. 27ला पुन्हा थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढणार आहे. GFS मॉडेलनुसार आता विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाचा प्रभाव सुरू झाला आहे. उद्या याची तीव्रता वाढवून हे भुवनेश्वरच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंडच्या काही भागामध्ये किंवा पूर्व भारताच्या काही भागामध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. हे वातावरण पूर्व भारताकडे जाणार हे मात्र अजून निश्चितच आहे. 26 तारखेला एक WD मध्य भारताच्या दरम्यान प्रभावी होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. आपण बघतो की GFS मॉडेलने उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये नाशिकसह ढगाळ परिस्थिती वाढेल आणि हे वातावरण पुढे कसं बदलते आपण ते बघणारच आहोत, परंतु एक प्रभावी WD 26-27ला येण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाच्या वातावरणाचा अंदाज लावण्याकरता ECMWF model हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आपण साधारणपणे उद्या जे वातावरण बघतो ते अगदी गडचिरोलीपर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज या ठिकाणी दिला जातोय. 20 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भात काही ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश या काही राज्यांच्या भूभागावर या वादळी परिस्थितीचा परिणाम होणार आहे. 21 तारखेला मात्र हे वातावरण पूर्वेकडे जाण्याच्या दृष्टीने वातावरण बदलेल. 22 तारखेला मात्र पूर्व भारताकडे हे संपूर्ण वातावरण निघून जाईल. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बदलल्याचं आपण यापूर्वीच सांगितलं आहे. मात्र 25 तारखेला हे वातावरण काही अंशाने पुन्हा मागे फिरण्याची शक्यता हवामानात दिसते. 26ला हा कमी दाब पुन्हा विशाखापट्टणमकडे तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 27 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे 28 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा अंदाज आपण 2 दिवसापासून द्यायला सुरुवात केलेली आहे. मात्र सध्याचे अंदाज हे सातत्याने बदलत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर या अंदाजाला अपडेट समजावी. आपण बघतो 29 तारखेला हे वातावरण संपूर्णतः नाहीसं होईल, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं वातावरण राहण्याची शक्यता. 30 तारखेला हे महाराष्ट्राच्या दक्षिणेला थोडं ढगाळ वातावरण राहील. 31 तारखेला मात्र हे वातावरण पूर्णतः उघडलेलं असेल. साधारण बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्राच्या दिशेने 27-28 तारखेला वारे येत असल्यामुळे यातून काही बाष्प महाराष्ट्राकडे येऊ शकतं आणि त्यामुळे 27, 28, 29 असं थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं का, असंही आपण बघणार आहोत. या मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, अगदी परभणी, बीड, लातूर, सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज साधारणपणे तयार झालेला आहे. या कोणत्या तारखांना हा अंदाज तयार होईल हे मात्र आपण बघणार आहोत. उद्या देखील पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. सध्याच्या अपडेटनुसार हा कमी दाब 21, 22, 23 बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातच फिरणार आहे. पुन्हा एकदा विशाखापट्टणमकडे 24 तारखेला सरकून त्याचं अस्तित्व संपण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जो पूर्व भारताकडे हा जाईल असा अंदाज कालपर्यंत आपल्याला तयार होत होता तो अंदाजही बदलण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान हलकी चक्राकार स्थिती शिल्लक राहणार आहे. 25 तारखेपर्यंत हिचं अस्तित्व ओरिसा आणि आंध्र प्रदेशच्या दरम्यान राहणार आहे. त्यामुळे याचा फार प्रभाव पूर्व भारताकडे आता पडणार नाही असं वातावरण तयार होतंय. त्यामुळे साधारणपणे या कमी दाबाला विशिष्ट दिशा प्राप्त होत नसल्यामुळे 26-27 तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा ढगाळ स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या काही भागात परिस्थिती निर्माण करू शकतं असा अंदाज आहे. आपण 27 तारखेला बघतो उत्तर भारतामध्ये एक WD येणार आहे आणि त्या WDच्या वातावरणाबरोबरच हा कमी दाबाचाही थोडा प्रभाव 27 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकतो असं दिसतंय.
जवळपास दक्षिण भारतापासून तर उत्तर भारतापर्यंत एक WDचं वातावरण या ठिकाणी तयार होणार आहे. साधारणपणे हे वातावरण बीड, लातूर, सोलापूर, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात, परभणीच्या काही भागामध्ये हे वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. हे वातावरण साधारणपणे 27-28 असं महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. 29 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज कायम आहे. त्यामुळे हवामानात काही बदल होत आहेत आणि हे बदल या अपडेटमध्ये आपल्याला स्पष्ट होत आहेत. परंतु सध्याचं हवामान हे सातत्याने बदलत राहणार आहे. त्यामुळे या अपडेटमध्ये जे काही वातावरण सांगण्यात आलेलं आहे यामध्ये अजूनही बदल होऊ शकतो. त्यामुळे आपण दररोजची अपडेट बघणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.